नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा अकरावी. एकाक्षरी मंत्राने काय साधते? ब्रह्मदेव म्हणाले, श्री गणेशाला प्रसन्न करण्याचे मंत्र अनेक असले तरी ज्या मंत्राने सिद्धी लवकर प्राप्त होते असा मंत्र मी तुला सांगतो. गणेश मंत्रात एकूण सात कोटी महामंत्र सांगितलेले आहेत. त्या मंत्रांचे रहस्य थोडेसे शंकराला व थोडेसे मला माहिती आहे. षडाक्षर मंत्र सर्व मंत्रात श्रेष्ठ आहे. केवळ त्या दोनच मंत्रांनी सर्व सिद्धी वश होतात. श्री गणेशाची उपासना करणारे भक्त जीवनमुक्त होऊन ते सर्व देवांनाही पूज्य होतात. अशा भक्तांना सर्व सिद्धी प्राप्त होतात. मनात येईल ते करण्याचे विलक्षण सामर्थ्य त्यांच्या ठिकाणी येते. जे लोक गणपतीची उपासना करीत नाहीत त्यांचे तोंडही पाहू नये. जर अशांचे तोंड पाहिले तर वारंवार संकटांना तोंड द्यावे लागेल. श्री गणेश भक्तांच्या दर्शनाने ती सर्व विघ्ने नाहीशी होतात. म्हणून मी तुला प्रथम एकाक्षर मंत्र सांगतो. तुझ्या सर्व कामना त्या मंत्रप्रभावाने पूर्ण होतील. अनुष्ठान करणारे प्रथम स्नान करून शुचिर्भूत व्हावे. नंतर धुतलेली स्वच्छ वस्त्रे नेसून दर्भासन किंवा तशाच शुद्ध आसनावर बसून आचमन आणि प्राणायाम करावा. नंतर अंतरात्माकृत बहिरात्माकृत पूर्वक न्यास करावा. त्यानंतर श्री गणेशाचे चरणापासून मस्तकापर्यंतच्या स्वरूपाचे ध्यान करून त्याची मानसपूजा करावी. नंतर श्री गजानन प्रसन्न होईपर्यंत नियमपूर्वक पुनश्चरण करण्याचा संकल्प करावा. असा उपदेश करून ब्रह्मदेवाने दीनशुद्धी पाहून व्यासांना एकाक्षर मंत्राचा उपदेश दिला. पुढे ब्रह्मदेवाने व्यासांना सांगितले, अनुष्ठान करीत असताना ज्या ठिकाणी मन व्यग्र होणार नाही अशाच एकांतात निरामय स्थळी बसून तू या गजाननाच्या मंत्राचे अनुष्ठान कर. नास्तिक, निर्दय, दुराचारी, लबाड अशा व्यक्तीस या मंत्राचा उपदेश दिला तर त्याच्या मार्गातील दहा व पुढच्या दहा पिढ्या नरकात जातील. अंतःकरणात दृढ भक्ती असून जो सदाचारी व दयाशील असेल अशा व्यक्तीसच तू हा मंत्रोपदेश कर.
दृढ भक्तीने आणि निष्ठापूर्वक जो कोणी श्री गजाननाची पूजा करील त्याला संतती, संपत्ती व ज्ञान यांची प्राप्ती होईल आणि तो सर्व सुख उपभोग भोगून शेवटी त्याला मोक्ष मिळेल. कथा अकरावी समाप्त. श्री गणेशाय नमः.